आपलं महानगर आणि Only Manini यांच्या संयुक्त विद्यमानं तीस जूनला महानगर मानिनी महागायक आणि महानगर मानिनी महागायिका हा कराओकेचा एक मोठा सोहळा, महाअंतिम सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्ही आ, बघू शकता की या ठिकाणी या महा अ, अंतिम सोहळ्यासाठी आज पहिली फेरी म्हणजे पहिली audition होते आणि या audition ला संपूर्ण नाशिकमधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभतोय. वेगवेगळ्या भागातनं गायक आलेले आहेत, आपला आवा- आवाज आजमावतायत आणि विशेष म्हणजे गायन क्षेत्रातले दिग्गज या स्पर्धकांचं परीक्षण करतायत. तुम्ही बघू शकता या स्पर्धकांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आपण आता जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव मंगल प्रभाकर जगताप. मी एम बी कराओकेतर्फे इथं स्पर्धेला आले आहे आणि मला हा उपक्रम खरंच खूप छान वाटला आहे. ॲक्च्युली मला जायचं होतं पुण्याला माझ्या घरी, पण मी खास या फ- स्पर्धेसाठी इथे थांबले, कारण सरांनी एकंदरीत स्पर्धेची जी रूपरेषा सांगितली ती फारच छान आहे असा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं प्रत्येकाला सोलो गायचं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, की आपण आपला परफॉर्मन्स सिंगल दाखवू शकतो. तर त्याच्यासाठी मला ही स्पर्धेसाठी मी अर्जून थांबली आहे आणि खरंच खूप छान आहे, आवडले मला.
कराओके या स्पर्धेत अत्यंत प्रतिष्ठित अशी समजणारी अशी आज ही एक स्पर्धा आहे, जी महानगर मानिनी महागायिका, त्याच्यासाठी आज मी audition साठी आलेली आहे. आणि याचं आज audition राऊंडनंतर तीन राऊंड घेतले जाणार आहेत. याच्यात खूप महत्त्वाचं मला हे आवडलं की ज्याच्यात आमचं नावसुद्धा डि डिक्लेअर होत नाही आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं इम्पॅक्ट आम्ही कोणावरही पाठवू शकणार किंवा फेअर चान्स आहे आम्ही फायनलपर्यंत जाण्याचा. ज आणि खूप महत्त्वाचं म्हणजे जजेस पण आमच्यासमोर आहेत आणि ते स्मायलिंग फेसमध्ये आम्हाला मोटिवेट करतायत, हे खूप छान वाटलं. आणि आता आम्ही पहिलं audition राऊंड दिलं आहे, हो होप सो की आम्ही आता दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडमध्ये जाऊ. चौथा राऊंड हा आपल्याला गुरुदक्षिणा हॉलमध्ये घेतला जाणार आहे फायनल. तो वाटतं आहे की मी चांगलं केलं आहे, तर पुढच्या राऊंडमध्ये नक्की सिलेक्ट होईल.
नमस्कार. आपलं महानगरनी ही जी स्पर्धा चालू केलेली आहे, मानिनी महागायिका महागायक, ह्याच्यामुळे सगळ्यांनाच ज्यांना काय म्हणूयात एक हौस असते पहिल्यापासून गाण्याची, पण कधी तशी संधी मिळत नाही फारशी, कधी कामामुळे असेल, कधी घराच्या संसाराच्या जबाबदाऱ्यांमुळे असेल, पण एका वयानंतर मला वाटतं सगळ्यांनाच हे ही हौस असते की आपण कुठेतरी सगळ्यांच्या समोर आपला परफॉर्मन्स दिसावा, आपल्यालाही चार टाळ्या मिळाव्यात आणि ही संधी आपलं महानगरनी आम्हा सगळ्यांना ही उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.
दैनिक आपलं महानगर या वृत्तवाही पत्रातर्फे आपल्या या स्पर्धेमध्ये भाग घेण्यास मला अतिशय खूप आनंद वाटला आणि हौशी गायक कलाकारांना आम्हाला या व्यासपीठावर उपलब्ध होण्याची संधी दिल्याबद्दल दैनिक आपलं महानगर व साज कराओके क्लबचा मी खूप खूप धन्यवाद देतो. आभारी आहे.
सर्वप्रथम जेव्हा मला ही संकल्पना श्याम जाधव सरांकडून कळली की आपल्या नाशिकमध्ये अशी अशी स्पर्धा होते, तर खूपच आनंद झाला, कारण आपल्या नाशिकमध्ये ही पहिल्यांदा स्पर्धा होते. त्याच्यामुळे वाटलं की नाही, आता मोठ्या स्टेजवर आपण काहीतरी गाऊ शकतो. त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला.
नमस्कार. आपलं महानगर ही जी गायन स्पर्धा आहे त्याबद्दल माझं मत असं आहे की खूप सुंदर स्पर्धेचं आयोजन आणि एकंदरीत जे उदयोन्मुख किंवा नवीन गायक आहेत त्यांना प्रोत्साहन यामुळे नक्कीच मिळेल. आणि गायनकला आपण आपण गुणगुणत असतो घरी, पण प्रोफेशनली आपण गायन कसं केलं पाहिजे, तर आपण जर स्पर्धेत उतरत गेलो तर नक्कीच आपल्याला खूप छान त्याच्याबद्दल समजतं. आणि एकंदरीत खूप छान स्पर्धेचं आयोजन आहे आणि भविष्यात देखील ह्या स्पर्धेतून काही नवीन तरुण गायक किंवा नवीन गायक आपल्यासमोर येतील आणि नक्कीच ते उद्याचं उज्ज्वल भविष्य ठरतील. त्यामुळे खूप शुभेच्छा स्पर्धेत. धन्यवाद.
स्पर्धेविषयी आम्ही सगळेच फार उत्सुक होतो. आम्ही एस डी कराओकेचे मेंबर आहोत. जशी सरांनी डिक्लेअर केली तशी आम्ही तर नावं दिले तेव्हापासून उत्सुकता लागलेली होती. कधी एकदा स्पर्धा सुरू होते, पहिली फेरी होते, काय काय होतं वगैरे सगळ्या गोष्टींसाठी आम्ही जे आमचे मेंबर आहोत पाच सहा, तर आम्ही फारच उत्सुक होतो आणि आतुरतेने वाट बघत होतो या स्पर्धेची.
आपलं महानगरतर्फे जी आज ही स्पर्धा आयोजित केलेली आहे, खूपच सुंदर अशी ही स्पर्धा आहे आणि इथे प्रत्येकाला आपली कला प्रस्तुत करण्यासाठी वाव मिळत आहे. त्यामुळे मी खूप खूप आभारी आहे की या स्पर्धेमध्ये मी एक स्पर्धक म्हणून भाग घेतला आहे. धन्यवाद.
नाशिक शहरातलं महानगर वृत्तपत्र दैनिक यांचे आभार मानतो. यांच्या अथक परिश्रमाने आम्ही बघतो गेल्या दोन तीन महिन्यापासनं जी यांची धडपड होती आमच्यासारख्या हौशी गायकांसाठी, आज त्यांनी साज कराओच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने दोघं मिळून जे आज तीन महिन्यापासून त्यांचे अथक प्रयत्न होते, आज ते साकाराला आलेले आहे. आणि आम्ही आज अत्यंत आनंदी आहोत की आम्हाला कुठेतरी आज आहे ना संधी मिळते. इतक्या योग्य प्रशिक्षकां प्रशिक्षकांसमोर आज आम्हाला गायची संधी मिळते. निश्चितच आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने अजून पुढे जाऊ. आमची अशी इच्छा आहे की त्यांनी पण आम्हाला आशीर्वाद रूपी हे नंबर हे फक्त नंबरिंग आहेत, आम्हाला असं वाटतं की त्यांनी आम्हाला काहीतरी सुचवावं की आम्ही जेणेकरून त्यातनं अजून काहीतरी शिकावं. आणि ही जी संस्कृती जपली जाते आपल्या महाराष्ट्रात, मराठी गाणे, सांस्कृतिक लावणी वगैरे यालासुद्धा त्यांनी आम्हाला सुचवावं, कारण ते आम्हाला ते आतून गायचं आहे. आम्हाला फक्त इथे नंबरिंगसाठी आम्ही आलेलो नाही आहे. तर आम्हाला असं वाटतं की ही जी संस्कृती आहे ही आपल्या नाशिक शहरात जपली गेली पाहिजे. त्याच अनुषंगाने ह्या सर्वांनी जे अथक प्रयत्न केले त्याचे मी खरंच आभार मानतो, मनापासून आभार मानतो.
हा महागायक महामानिनी ही स्पर्धा आहे. आज जाधव सरांनी जे ऑर्गनायझेशन केलं आहे आणि नाशिक शहरासाठी असे स्तुत्य आणि छान उपक्रम संगीत प्रेमिकांसाठी उपलब्ध होत आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. या ठिकाणी फक्त क्लासमध्ये आपण जे पद्धतीने आपल्याला एक्सपिरियन्स मिळतो त्याच्यापेक्षा वरचा प्लॅटफॉर्म, त्याच्यापेक्षा वर जाण्याची एक उमेद आणि चांगलं गाण्या गाण्यासाठी असलेला आपला जी काही संधी या ठिकाणी मिळते. मी सर्व परीक्षकांना, जाधव सरांना आणि ह्या स्पर्धेसाठी जे जे आयोजक आहेत, ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्यांच्यासाठी मी धन्यवाद म्हणतो आणि आम्हाला एक चांगली उपक्रम या ठिकाणी उपलब्ध करून दिला त्याच्याबद्दल thanks.
खूप छान वाटलं, आमच्यासारख्या सिंगर्सला असा प्लॅटफॉर्म देत आहेत सर, त्यामुळे खूप आनंद झाला.
नमस्कार, मी दीपक जाधव, मेलोडियस क्लब नाशिक गोविंदनगर येथे आहे आणि आपण ही जी स्पर्धा आयोजित केली महागायक नाशिक महानगर शहर, अतिशय सुंदर, नवीन कलाकारांना या ठिकाणी वाव मिळतो, संधी मिळते, गायनाची संधी मिळते आणि आपण जे कलाकार घडवतात ते अतिशय चांगली बाब आहे.
तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने गायकांचा स्पर्धा या अ, स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धकांनी वेगवेगळी आपल्या गायनशैलीतली गाणी सादर केली आणि आपला आवाज आजमावलाय आणि त्याच्यामुळेच आता पहिल्या फेरीतनं दुसऱ्या आणि दुसऱ्या फेरीतनं तिसऱ्या फेरीत कोण जाणार आणि या तिसऱ्या फेरीतनं उत्तीर्ण होऊन महाअंतिम सोहळ्यात कोण पोहोचणार याची उत्सुकता सर्वांनाच लागू नये. लवकरच आपण बघूयात की कोण या स्पर्धेपर्यंत पोहोचणार आहे. माय महानगरसाठी प्रशांत सूर्यवंशी, नाशिक.